नमस्कार मंडळी, कसे आहात? आज आपण करणार आहोत भरलेलं वांगं. तर त्यासाठी एक कांदा चिरून, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि शेंगदाण्याचा मिक्स करून, त्याचबरोबर कोथिंबीर, हळद, मीठ, चटणी, अगदी थोड्याशा म्हणजे घराचे आपल्या साहित्य त्याच्यामध्येच बनवलेले आहे. थोडंसं तेल टाकून हा सर्व मसाला असा मिक्स करून घ्यायचा आणि वांगी चिरून अशी धुवून ठेवलेली, त्याच्यामध्ये हे सारण भरायला सुरुवात करायची. आता आज काय झालं होतं, डब्याला नेमकी सकाळच्या बारी काय भाजी करावी असा विचार करत होते. त्याच्यामध्ये ही तीन वांगी दिसलीत, तर चला म्हटलं पटकन त्याचीच भाजी करूया. आता वांगं म्हणजे काय, बैंगन, बैंगन म्हणजे बिनकामाचं. तर ह्या बिनकामाच्या वांग्याची आज भाजी करायची, भरलेलं वांगं करायचं. तर सकाळच्या पारी खूपच गडबड असते, अशा गडबडीमध्ये नेमका व्हिडिओ करायचा का भाजी करायची. तशीच ह्या गडबडीमध्ये ही वांग्याची भाजी आणि व्हिडिओ दोन्ही चाललेली आहेत. तेल गरम करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये वांगी भरलेली टाकली आणि अशी तेलामध्ये परतून परतून घ्यायची वांगी. आणि त्याचबरोबर आपलं सारणही थोडंफार शिल्लक राहिलेलं आहे ते तेलामध्ये असे टाकून कुकरमध्ये छान मस्तपैकी असं परतून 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 हलवून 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 घ्यायचं की जेणेकरून ते कांदा आणि वांगी दोन्ही छानपैकी भाजले गेले पाहिजेत. आणि त्या कांद्यातून असं तेल सुटेल इथपर्यंत ते भाजून घेतलेले आहेत. आणि खूप गडबडीमध्ये हा व्हिडिओ करत आहे. तर वांगं आणि मसाला भाजून झाले, त्याच्यामध्ये थोडंसं अगदी एकदम थोडंसं पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आणि फक्त आणि फक्त एकच मिनटामध्ये दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आणि हे आपलं वांगं, भरलेलं वांगं मस्तपैकी चमचमीत असं तयार झालेलं आहे आणि हा डब्बा बनवून झालेला आहे. तर बघा, कोणाकोणाला असं भरलेलं चमचमीत वांगं आवडतं, तर ज्याला आवडत असेल त्यांनी चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. Thank you, धन्यवाद.